हॅलो नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आनंदात आणि छान असं जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे ना 2003ला 10वी पास झालेल्या आमच्या बॅचचा Reunion सोहळा आहे आणि आता मी आहे ना तिकडेच निघाली आहे. तर बघू शकताय मी मस्त अशी रेडी झाली आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आम्ही आहे ना 22 वर्षांनी आम्ही सगळे मित्रमैत्रिणी एकत्र भेटणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पहा. तर चला मग अजिबात उशीर न करता मी आता इथून निघते. सो चला आता निघूया.
आता माझे
मिस्टर तर गेलेत जॉबला, त्याच्यामुळे मग माझी मैत्रीण मला भेटणार आहे स्नेहल. तर स्नेहलच्या सोबत मी आता पुढे निघणार आहे, तिच्याच गाडीमध्ये निघणार आहे. तर असं काल ठरलं होतं आमचं ॲक्च्युली.
लांब एवढे राहतात.
तर आता निघालोय आणि आता मैत्रीण भेटली आहे स्नेहल.
स्नेहल.
तर आता निघतोय आम्ही, पुढे गेल्यानंतर भेटतो आणि पुढे पुढे काय होईल ते दिसेलच तुम्हाला नंतर. तर चला. तर आता इथे पोचलोत आम्ही, बघू शकताय मस्त असं रिसॉर्ट आहे इकडे आणि बरेच जण आलेत सुद्धा. स्नेहल हाय. छान रिसॉर्ट आहे इकडे. इकडे आता पोचलो, अजून कार्यक्रमाची सुरुवात तर नाहीये, ते अजून चालू आहे.
तर आजचा फंक्शन MJ resort Reetghar येथे आहे आणि ते बघू शकताय मस्त असा बोर्ड त्यांनी तयार केला आहे, आमच्या स्कूलच्या नावाचा आहे. आणि इथे बघू शकताय सगळा लहानपणीचा जो खाऊ असतो तो सगळा भरायची तयारी चालू आहे. मी सुद्धा इथे भरत होती. तर बघा सगळा लहानपणीचा खाऊ आहे, सगळ्या आठवणी जाग्या झाल्यात सगळ्या पूर्ण सगळे मित्र. आणि गेल्यानंतर एकमेकांना असं कोणी ओळखतच नव्हतं, एवढे चेहरे सगळ्यांचे बदलले होते. पहिले तर सुरुवात झाली की अरे तू कोण, अरे तू कोण अशी, नंतर हळूहळू पटली सगळ्यांची ओळख.
तिकडे ठेवलाय.
फोटो नाही
ब्लॉग करते तू, ब्लॉगर आहे? ए भाई नको दाखव टीव्ही. हाय अनिता, काय म्हणतेस?
आणि आता इथे बघू शकताय मस्त असं डेकोरेशन करून झालंय. आता मस्त दिसतंय हे, बघू शकताय आता व्यवस्थित दिसतंय काय काय आहे याच्यामध्ये. सगळे चॉकलेट, फुकण्या आणि त्या काय चिंच, चकल्या, श्रीखंडाच्या गोळ्या असं काही सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि असं बँडसुद्धा आणले होते त्यांनी लावायला. सो आता मी आले इकडे नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये सुद्धा वडापाव होता, म्हणजे व्हेज नॉनव्हेज असं वेगवेगळं होतं. तर मी बुर्जी आणि पाव घेतला.
ते पहिले आपल्या थोडं काढून ठेवूया.
काय बोलला तुम्ही?
बोल ना, ऐका ना.
अरे ते पोट आतमध्ये किती घ्यायला लागते मगापासून.
हे मी नाव सांगते हा. मनाली, वैष्णवी, ययाती, स्नेहलला तर पहिलेच सांगितले, आणि सिद्धी. ब्लॅक कलर आहे.
आणि आता इथे बघू शकताय आमचे टीचर्स आले सगळे, हे आम्हाला 10वीपर्यंत शिकवायला होते. तर त्यांची एंट्री चालू होती, फोटोग्राफर त्यांचे व्हिडिओज काढत होते. तर त्याच्यामुळे मग मी साईडून व्हिडिओ शूट केलेला आहे. सो त्यांची मस्त अशी एंट्री झाली आहे आणि त्यांचा मस्त असा स्वागत सोहळा झाला आहे. पुढे तुम्ही बघू शकताय. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
विद्यार्थ्यांकडून जंगी स्वागत. की तुमच्या समोर उभं राहून मी निवेदन करणं ही फार छोटी गोष्ट ठरेल माझ्यासाठी, की एवढ्या मोठ्या शिक्षक वर्गासमोर ज्यांनी आम्हाला शिकवलंय, ज्यांनी आमच्यातले कलागुण मोठे केले, त्यांच्या समोर येऊन मी निवेदन करणं माझ्याकडून नमस्कार करते. माझा नमस्कार स्वीकार करा. सीकेटीचे प्राचार्य सत्रे सर, अतिशय आनंद.
हॅलो.
आता स्वागत सोहळा तर झाला शिक्षकांचा. तर आता सगळेजण आपापलं इंट्रोडक्शन देत होते, थोडंफार बोलत होते. तर मी सुद्धा दोन शब्द बोलली आहे, एवढं काय नाही पण थोडंफार बोलली आहे.
आणि उंचीने, पैशाने तुमच्या गाड्या बघून धन्य धन्य झाला. त्यामुळे मी अक्षरशः भारावून गेलो. मला आलेल्या पहिले पाणी पिलं, शांत बसलो. आपले मुले एवढे मोठे झाले, आणखी मोठे व्हा. यशाचा आलेख तुमचा असाच उंचावत राहू दे.
होत्या, पण मी एवढे नोबेल, माझं प्रोफेशन आहे की एवढे नोबेल्स मी मिळवले की मला त्यांनी बोलावलं आणि इथे बसवलं आणि बोलायला पण.
तर आता इथे ना शिक्षकांचे ॲक्टिंग करायचा टास्क होता. तर आमचे 4 ग्रुप केले होते आणि चौघंजणं आले होते आणि त्यांना मग चिठ्ठी उचलून टास्क करायचा होता शिक्षकांचा आणि बाकीच्यांनी ओळखायचं होतं. तर इथे आता तेच चालू आहे.
वा, वा, वा.
सर आले पहिले वर्गात. सर सुरू करायचे, पहिले बघायचे. सर लिहायचे असे. मराठी असं लिहायचे सतीश पाटील सर. नंतर कोणीतरी बोंबललं जोरात की असं घ्यायचे दप्तर आणि खूप जोर करून.
ममतासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तरी पण आम्हाला ऍक्टिंग करूनच दाखवा आता.
बोलो कोणातरी.
तुम्ही गेस केलंय का? शिंदे सर? नाही नाही, तुम्ही एकदा या जरा, एकदा होऊन जाऊ द्या. ही शैली पण आम्हाला आवडेल. Please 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 please.
Lalu sir, Lalu sir.
कोण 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 कोण?
संचालक म्हणून तेव्हा करायचे, पण आता त्याचा फायदा झाला.
एकदा जोर.
तर आता इथे ना शिक्षकांशी सगळे गप्पा मारतायत आणि मग त्यानंतर मग फोटो वगैरे काढले सगळ्या शिक्षकांसोबत. सो मस्त वाटलं एकदम सगळ्यांना एकदा एवढ्या दिवसांनी भेटून. तर आता आली आहे मी आता इथे जेवण करायला आणि जेवणामध्ये सुद्धा व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं. तर मी नॉनव्हेज घेतलं होतं, तुम्ही बघू शकता चिकन होतं. आता बघू शकताय मस्त असं एन्जॉय केलं आहे आम्ही सगळ्यांनी. खूप सारे सगळ्या शिक्षकांचे आणि आमचे सगळ्यांचे गेम स्टार्ट झालेत आता आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केला आहे, मस्त मज्जा आली खूप.
तर आता आम्ही आहे ना इथे डॉजबॉल खेळतोय आणि आम्ही पहिले ना लहान असताना म्हणजे शाळेत होतो तेव्हा नेहमी डॉजबॉल खेळायचो मुलं आणि मुली मिळून. तर आज पूर्ण सगळ्या आठवणी ताज्या झाल्यात कंप्लीट आणि मजा आली. बघू शकता इथे रस्तिकेच.
Okay. 1 2 3 start.
आता इथे लास्टचं म्हणजे क्विज कॉम्पिटिशन होते. आता इथे 20 क्वेश्चन होते आणि त्यांनी ॲप्समधून आन्सर द्यायचं होतं असं होतं. सो बघू शकताय मस्त अशी अरेंजमेंट केली होती त्यांनी.
नका मग तू आन्सर देऊ नकोस. हा टाक टाक. माथेरान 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 घे. माथेरान माथेरान माथेरान. ए गोवा शक्यच नाही. कुठे? काय माहिती? अरे काय फालतू गेली तुमची. अरे मला दिलाच नाही कोण.
तर आत्ता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आता मी घरी आले. ॲक्च्युली खूप मज्जा आली आज, खूप एन्जॉय केला. खूप दिवसांनी म्हणजे 21 वर्षांनी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. 2003ची बॅच आमची आणि सगळे एकत्र आलो, खूप एन्जॉय केलं. सगळे मित्रमैत्रिणी सगळे एकत्र आले तर त्याच्यामुळे खूप एन्जॉय केलं, खूप गेम वगैरे खेळलो आणि खूप मजा आली आणि खूप दिवसांनी भेटलो, त्याच्यामुळे खूप असा आनंद झाला. रिटर्न गिफ्टसुद्धा दिलेत मस्त. काय आहे ते नंतरच्या पुढच्या व्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला. आता याची घाई चालली आहे गोलूची, त्याला ओपन करायचं आहे, तो दाखवून पण देत नाही. चला, आणि चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय लागतंय वाटतं.
तर हे आमचं Reunion ला भेटलेलं रिटर्न गिफ्ट आहे.
टायमर आहे.
तर यांना बघा किती घाई आल्या आल्या घाई त्यांना काय त्याच्यामध्ये बघायची.
हे काय आहे? बॉटल, टेम्परेचर दाखवणारी बॉटल.
तर काय त्याच्यात ओपन कर.
टेम्परेचर दाखवणारी बॉटल. ओ भाई, अरे
बॉटल आहे,
येस.
दाखव व्यवस्थित, अशी दाखव.
मी बॉटल घेऊन जाईल. मी जाईल नाही.
ही आहे टेम्परेचरवाली बॉटल. याच्यामध्ये पाणी टाकल्यावर टेम्परेचर दाखवतं का? दाखव पाणी टाकून याच्यात बघू. तर ज्यांनी ज्यांनी हा आमचा कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि बॉटलसुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकताय.
थंड.
पाण्याचं टेम्परेचर दाखवते.
हां, 31 सेल्सिअस.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.